महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
एक तरी बाईला डोल आहे का तुम्ही सांगा? देरड्या चांदवड मध्ये चालता येत नाही मला, उभं राहता नाही येत. एक महिलाला नाही येत देरड्या चांदवड मध्ये, काहीच कर्ज नाही बायांना. तुम्हाला सांगते, आम्हाला ते कार्ड काढायला लागले मोतीचे, तुम्हाला पैसे देतो ते सुगट नाही आम्हाला. सांगा तुम्ही काय करायचं गरिबांनी? मला उभं राहता नाही येत, चालता येत नाही मला.
आमदारांना टाइम नाही मिळाला, त्याच्यामुळे लांबला ते.
हा, म्हणून तर म्हणते त्याने मतदानाला येत्या तुम्ही, चला नाही चालता येत मग तुम्ही गाड्या पाठवते आमच्यासाठी, चला गाडीमध्ये बसा, मतदान करा. सांगा आमच्या देरड्या चांदवड मधले बा किती महिला आहे. एक बाबा आंधळा आहे, तुम्हाला सांगते कुठं बसायला उभे राहा दादा तुम्ही. हे बा चालता येत नाही सांगा देरड्या चांदवड मधले. हा काय करायचं? हा या बा या दोन मुली आहे, लहान लहान मुलं आहे त्यांना. या बा त्या सुगट ईद आहे, सांगा त्यांना आहे का काही घर नाही दार नाही त्यांना.
ठीक आहे, आपण ह्याच्या
तुम्ही बोलून घ्या, नंतर मग आम्हाला, आम्ही काय टाइमपासला आलोय का इथं? हा काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा, आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे, काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले तुम्हाला माहिती का? रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आलं नाही तर वाटप नाही करायची का? हा कुठे रे तो मेसेज दाखवा मला, ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. लोकप्रतिनिधींना विनंती करायची आवश्यकता नाही, हे त्यांचं कर्तव्य आहे.
आपला
आम्ही काय त्यांच्या तिजोरीतून पैसे मागत नाहीये, ते इथले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहे, त्यांचं कर्तव्य आहे, ते विनंती काय करायची त्यांना? तारखेच्या आत मीटिंग काढा, आम्ही आम्ही लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, आपण एकोणीस तारखेच्या आधीच मीटिंग लावण्याचा प्रयत्न करू आणि
हा तुम्ही मीटिंग लावा, त्यांना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालते मीटिंग.
sanjay gandhi birajdar yojana, Indira Gandhi राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, shravan baal yojana व इतर लाभार्थ्यांनी व्यक्तिगत दाखल केलेले एक हजार शंभरहून अधिक प्रस्ताव गेल्या सहा महिन्यांपासून तहसील कार्यालयात धूळ खात पडले आहेत. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना बैठक घेण्यास वेळ मिळत नसल्यामुळे सदर योजनांचे लाभार्थी शासकीय अनुदानापासून वंचित आहेत. प्रशासनानं वेळ काढूपणा न करता येत्या एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत हे सर्व प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावावेत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते vivek kolhe यांनी दिलाय. कोपरगाव तालुक्यातील जनतेच्या विविध समस्या सोडविण्यासाठी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी कोपरगाव येथील तहसील कार्यालयात आढावा बैठक आयोजित केली जाते. त्यानुसार आज सोमवारी युवा नेते vivek kolhe यांच्या उपस प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. यावेळी vivek kolhe यांनी जनतेचे प्रश्न सोडविण्यास अधिकारी च- चालढकलपणा करीत असल्याचा आरोप करून अधिकाऱ्यांना त्यांचा जाब विचारलाय.
तसेच आमदार काळे यांनी केलेल्या दुर्लक्षाने त्यांच्या निव्वळ फ्लेक्सबाजी कारभारावर कोल्हे यांनी टीकेची तोड तोफ डागली आहे. vivek kolhe यांनी जनतेच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला असून शिवजयंतीपूर्वी सदर बैठक घेऊन प्रश्न सोडवला जावा, अन्यथा आक्रमक पावित्र्य घेण्यास भाग पडेल. त्यावर प्रशासनानं लवकरच बैठक घेऊन प्रश्न सदर प्रश्न सुटण्याचं आश्वासन देण्यास त्यांना भाग पाडले. या बैठकीस अपर तहसीलदार विकास गंबरे, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, नायब तहसीलदार कुलथे, राजू चौरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध योजनांचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळपास आता दीड वर्ष होत आले. दीड वर्षापूर्वी हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये आक्रोश मोर्चा आम्ही याच तहसील कार्यालय समोर इथं आणला होता. विविध मागण्या आम्ही त्यावेळेस केल्या होत्या की सगळेच प्रश्न, घरकुलाचे प्रश्न असतील, रेशनचे प्रश्न असतील, कृषी विभागाचे प्रश्न असतील, एम एस सी बीचे प्रश्न असतील, बस बसचे प्रश्न असतील, बऱ्याच गावांमध्ये बसेस चालू नाहीये, विधवा महिला, संजय गांधी निराधार, परित्यक्ता, परत अशा अनेक रेशन कार्ड, प्रलंबित असलेलं अनुदान, असे सगळे प्रश्न आम्ही त्या त्यावेळेस खरं तर या ठिकाणी घेऊन आलो आणि त्याच्यानंतर त्या कामांची सातत्याने पाठपुरावा आम्ही तुमच्याकडं करत आलेलो आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून आम्हाला असं जाणवतं आहे की शासनाने घेतलेले धोरण सुद्धा आपल्या या ठिकाणी राबवले जात नाही. प्रामुख्याने मगाशी आमचे सहकारी कैलासराव राणेंनी सांगितलं की शासन आपल्या दारीमध्ये एक सहा दोन हजार तेवीसला तुम्हीच सांगितलं म्हणून सगळे प्रस्ताव तयार केले, त्याची पोच पावती आहे, त्याच्यावर तारखा पडलेल्या आहे, हे सगळे प्रस्ताव इथं त्यांनी घेऊन आलेले आहे, परंतु एकही प्रस्ताव अद्याप या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. खरं तर आज वारंवार ही सगळी मंडळी, कोणी सरपंच आहे, कोणी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, कोणी नगरसेवक नगराध्यक्ष आहे, कोणी वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहे, परंतु काम करत असताना ते सर्वसामान्य लोकांकडे जात असतात. प्रशासन आणि त्यांच्यामधला दुवा ते या ठिकाणी असतात आणि त्याच्यामुळं आपल्या दृष्टीने जर बघितलं तर ते तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिकेने काम करत असतात. त्यांचा काही कुठला दुसरा तुम्ही बोलून घ्या नंतर मग आम्हाला, आम्ही काय टाइमपासला आलोय का इथं? हा काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा, नाही नाही वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा, आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे, काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले. तुम्हाला माहिती का रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आलं नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखवा मला, ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटप आला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे? महादेव कुंभार. सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय? म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं. लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधीच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले सतरा अठरा महिने आम्ही इथं आम्ही सारखं सारखं येतोय साहेब, आणि तीच तक्रार आहे की रेशनचं गोरगरिबाचं धान्य खायचं कशात हे तर कळलं पाहिजे अधिकारी वर्गाला. गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता, म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सर सगळं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले. किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यमं आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांची त्यांनी पण गय करू नये. सगळे नावं आहे, पण या ठिकाणी मी हे सगळं सांगू इच्छित नाही. तुम्हाला जर गांभीर्य नसेल, आम्ही काय आमच्या विरंगुळा म्हणून इथं आलेलो नाहीये. हे सगळे सरपंच हे वेगवेगळ्या गावाचे आणि त्यांचे प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित राहिलेले आहेत. विहिरीचे आहे, गोरगरिबांचे आहे, जवळपास साहेब आठशेच्या वर अकराशे सोळा प्रस्ताव आपल्या कार्यालयातून शासन आपल्या दारी जेव्हा उपक्रम घेतला आम्ही त्यावेळेस मदत केली आपल्याला, आम्ही ते प्रस्ताव भरले, सगळे प्रस्ताव आपल्याकडे जमा केले, त्या प्रस्तावाची वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय. परंतु फक्त या महिलांना किंवा लोकांना दीड हजार रुपये महिना चालू होईल त्याचं श्रेय एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जाईल किंवा एखाद्या सामाजिक काम करण्याच्या माणसाला जाईल, ते जाऊ नये म्हणून तुम्ही अडवलेलं आहे का? किंवा त्याच्या मागं काही मलिदा भेटतो, काय रुपये घेता, ज्यांचे डायरेक्ट तिथं वशिले त्यांचे मंजूर झाले, ज्यांच्याकडं ज्यांनी पैसे दिले तिथं मंजूर झाले, अशी चर्चा आहे गावामध्ये, बरोबर आहे ना? ज्यांचे साहेब, हे काय कोणी पडून आणलेले नाही, हे तुम्ही लक्षात घ्या की राजकीय कार्यकर्ते आम्हाला हौस आली म्हणून मग आम्ही काहीतरी इथं सोंग घ्यायला आलेलो नाही. हे सर्वसामान्य महिला आहे, यांचा आमचा कधी संपर्क आजच या ठिकाणी त्यांचे वंचित राहिलेले प्रश्न आहे म्हणून आलेला आहे. राजकीय काही स्टंटबाजी करायला आम्ही इथं आलेलो नाहीये. तुम्ही समजून घ्या विषय. त्या कळकळीने सगळ्या माझ्या हो मध्ये हो का घातला त्यांनी, कारण ही जमिनी वस्तुस्थिती आहे. ज्यांनी तिथं हे चार चार मुलं आहे त्यांना चालू आहे आणि ज्यांचे खरंच तिथं निराधार आहे त्यांना काही आधार म्हणून काही चालू नाहीये.
आता तर नळ कट करतील माझ्या काहीच नाही. दोन दीडशे दोनशे रुपये रोजाने काम करते. आता नळ कट करतील, कुठून पाणी आण मी? घरकुल नाही, काहीच नाही. मुलगा व्यस्त आहारी गेला.
सगळ्या या
त्या भाऊला विचारा, घरी सत्य परिस्थिती रवी भाऊला विचारा, कोणाला विचारा माझी परिस्थिती काय आहे?
या महिला त्यांचा रोज बुडून साहेब आज इथं दोन तीनशे रुपयाचा रोज बुडून आज या अपेक्षाने आलेले आहे की आज तरी आपलं काम होईल. चक्रा मारू मारू चपला झिजल्या त्यांच्या आणि पदर खर्चाने कसा संसाराचा गाडा हाकता आहे. अक्षरशः तुम्ही तिथं जर वस्तुस्थिती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल. पुरवठ्याची अनेक तक्रारी आहे, चार चार महिने ऑनलाईन होत नाही. ऑनलाईन घेण्याकरता काय पूर्तता करावं लागते ही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. या ठिकाणी तुमच्याच कार्यालयामध्ये मला गावात कळतं की रेशन कार्ड आम्ही जेव्हा विचारतो रेशन कार्ड नाही का, तर आमच्या कार्यालयातून आलं तर फुकट होतं लोकांचं, तुम्ही ते करत नाही. आणि जिथं जर डायरेक्ट आलं तर रेशन मिळतं, रेशन कार्ड मिळतं. खरं आहे का नाही? वस्तुस्थिती आहे का नाही? याची तक्रार आम्ही मागे केलेली होती. आमच्या कार्यालयातून कोणी जर माणूस आला त्यांनी सांगायचं तिथं की आमच्याकडं रेशन कार्ड उपलब्ध नाही, तुम्ही तिथं बाहेर पाठी लावा, रेशन उपलब्ध नाही. आम्ही डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसरसाठी तुमच्याकडे चार वेळेस गाड्या दिल्या, आम्ही स्वतः रेशन आणून दिलं. त्या ठिकाणी तुम्ही ते रेशन कार्ड घरात ठेवता, तुमचा अधिकारी पन्नास इथं घेऊन येतो फक्त. ही वस्तुस्थिती, याच्यात एक जरी शब्द चुकीचा असला तर मी जाहीर माफी मागायला तयार आहे. याच्यामध्ये दरवेळेस आली कोणी व्यक्ती आम्हाला रेशन कार्ड विभक्त करून पाहिजे, आम्हाला रेशन कार्डचं हे पाहिजे, रेशन कार्ड शिल्लक नाही असं तुमचं उत्तर असतं. दुसऱ्या मिनिटाला अडीच हजार रुपये दिले तर लगेच उपलब्ध होतं.
नाही नाही तीन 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 चार चार महिने ऑनलाईन होत नाही, माणसं नाही त्यांच्या, माणसं नाही तिथं,
वर्षापासून ऑनलाईन झालेलं नाहीये. ऑनलाईन असलेले माणसं तिथं काय करताय कॉन्ट्रॅक्ट बेसिस वाले त्याची माहिती घ्या तुम्ही.
काम नाही करत ते.
इथं सगळी यादी बरोबर आहे का नाही रवी भाऊ? याच्यात चुकत असेल तर सांगा. दुबार रेशन कार्ड आहे, कार्ड काढायचं तर हजार रुपये द्यावा लागतं असं सर्वसामान्य लोक सांगतात.
ज्यादा पाहिजे साहेब, दीड दीड हजार रुपये द्या, दीड दीड हजार रुपये द्या, दोन हजार अडीच हजार.
अडीच हजार रुपये नुसतं नवीन रेशन कार्ड साठी घेतात आपल्या इथं. आणि sanjay gandhi birajdar yojana अडीच तीन हजार रुपयाच्या वर घेतात तर त्यांचे मंजूर होतात. ही जर असेल तर हे काय म्हणजे कुठलं राज्य आहे?
याच्यात जर असं चालत असेल तर तुम्ही प्रशासन म्हणून लक्ष घालावं ही आमची कळकळीची विनंती आहे. अकराशे लोकांचे प्रस्ताव फक्त तुम्ही मीटिंगमध्ये मंजुऱ्या दिल्या नाही म्हणून प्रलंबित आहे. क्वेरीज क्लिअर आहे, सगळ्या गोष्टी कागदपत्रा पूर्तता झालेली आहे, फक्त आपल्या मीटिंग होत नाही. आमदार लोकप्रतिनिधी त्याचे अध्यक्ष आहे, सहा महिन्यापासून ती मीटिंग झाली नाही. दिवसाआड इथं कोपरगावमध्ये लोकप्रतिनिधी दिसतात नाही, त्या ठिकाणी त्यांचे फ्लेक्स लावून ते मिरवतात, तीन हजार कोटी आणले म्हणून सांगता, मोठमोठे कामं केले. मग हे गोरगरिबांचे एक दीड कोटीचं नुकसान कोण केलं, त्याला जबाबदार कोण आहे? जर हे ते पात्र लाभार्थी हे सहा महिन्यापासून जवळपास हजार लोकांचे दीड दीड हजार रुपये जरी हिशोब केला तरी कोटभर रुपयाच्या वरती तुम्ही त्यांचे पैसे गेले, कित्येक दिवसाचे प्रलंबित राहिलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही, मला विनंती आहे, तुम्ही हा विषय गांभीर्याने घ्या. रेशन कार्ड असेल, स्वस्त धान्य दुकानदारांची तिथं होणारी पिळवणूक असेल, आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने कृषी खात्याकडून प्रलंबित असलेले जवळपास दोन हजार नागरिकांचे सातत्याचे पावसाचे प्रलंबित रक्कम असेल, किंबहुना त्या ठिकाणी शासन आपल्या दारीमध्ये काढलेले जे काही प्रलंबित प्रश्न असतील हे सगळे लवकरात लवकर मार्गी लावावे अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर जितू भाऊंनी जो प्रश्न मांडला ते आंबेडकरी चळवळीत गेल्या अनेक वर्षांपासून काम करताय, ही वस्तुस्थिती आहे. निधी वाटप करत असताना या ठिकाणी बीडीओ किंवा तुमच्या विभागाकडून, पंचायत समिती, जिल्हा परिषदेकडून त्या ठिकाणी विशिष्ट गावांना फक्त निधी दिला गेला आणि विशिष्ट गावांना म्हणजे आमचे या ठिकाणी आपेगावचे लोक आलेले आहे का मला माहित नाही, पण त्यांचा किती दिवस झाले स्मशानभूमीला जायला रस्ता नाही. आणि जर असंच चाललं तर आम्हाला तुमच्या प्रणांगणामध्ये इथं एखादा पुढचा अंतिम संस्कार करावा लागण्याची वेळ येऊ देऊ नका, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. तिथं तुम्हाला किती दिवस वर्ष झाले
वर्ष दीड वर्ष झाले साहेब, जातच नाही तिथं.
जाता येत नाही, तिथं हे नाही. आम्ही सांगतोय तुम्हाला वारंवार की इथं
मागच्या वर्षी स्मशानभूमी करून अलीकडे आम्हाला संस्कार करावा लागला.
रस्त्यावर त्यांना करावं लागलं, तिथं जायला रस्ता नाही.
म्हणजे स्मशानभूमी असून त्याचा उपयोग नाही ना आपल्याला. एक तर स्मशानभूमी मिळतच नव्हती, काही ना काहीतरी मंजूर करून आणली.
जनसुविधेचा एकही प्रस्ताव तुम्ही तिथला त्यांच्या गावाचा घेतला नाही. आम्ही सांगतोय की असे सात आठ गावं आहे आपल्या तालुक्यामध्ये जिथं स्मशानभूमीची अडचण आहे, म्हणजे जिवंत असताना तर लांबच, पण मेल्यावर सुद्धा त्यांची सोय करता येत नाही, याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे. हे जर असंच चाललं तर हे फार निंदनीय आहे. आमची वारंवार तुम्हाला विनंती राहील. सोनारीचा प्रश्न आहे,
दलित वस्तीचा आपल्या कोपरगाव प्रस्ताव फार पूर्ण आम्ही टीम माणूस सगळं दिलेला असताना सुद्धा यायला.
सगळ्यात मोठा दलित वस्ती मोठ्या त्या ठिकाणी जिथं एका आमच्या विचारांचे सरपंच असतील तर तिथं निधी दिलेला नाहीये.
आपल्या काळात नाही, आपल्या काळात नाही, दलित वस्ती.
का बरं तिथं दलित राहत नाही का, किंवा त्या दलित लोकांची तुम्हाला मतदान झालेलं नाहीये का? एकदा लोकप्रतिनिधी जेव्हा तुम्ही होतात तेव्हा तुम्हाला पक्षघात करून चालत नाही, आणि विशेषतः अधिकाऱ्यांनी राजधर्माचा पालन केला पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे,
नियमानुसार दलित वस्तीचे पैसे प्रत्येक गावाला हे त्यांच्या संख्येनुसार दिलेच पाहिजे असा नियम आहे.
दिलंच पाहिजे. पण या पहिल्या यादीमध्ये आले नाहीये,
मग असा नियम असता असा नियम असताना अधिकारी त्याच्यामध्ये काय उद्योग करताय,
कोणाच्या सांगण्यावरून करताय?
कोणाच्या सांगण्यावरून करताय, काय चाललंय तालुक्यामध्ये हा प्रश्न आहे ना.
जनसुविधेतही तसं, डीपीडीसीतही तसंच. आमचा कलेक्टर महोदयांनाही तुम्ही निरोप द्या. पुढचा आमचा हे अपर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीवर आम्ही नाहीतर या ठिकाणून मोर्चा नेऊ, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आणि मला असं सांगतो, ठक्कर बाप्पा असेल तर त्याचे प्रस्ताव प्रलंबित आहे, एम आर जी एसचे आहे, बरेच प्रस्ताव प्रलंबित आहे. पण प्रामुख्याने आज ही बैठकीचं प्रमुख कारण म्हणजे याच्या समोर बसलेल्या महिला भगिनी आहेत, यांच्या याच्यासाठी कधी चालू करता एवढा आम्हाला एक डेडलाईन द्या. आमदारांची वेळ घ्यायची घ्या, नसल घ्यायची तर नका घेऊ. रोज दिवसाआड इथं आमदार आम्हाला दिसताय शहरामध्ये, ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना दिसता किंवा ते वेगवेगळे फोटो काढायला त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे जर त्यांना फोटो काढायला वेळ आहे तर गरिबांच्या साठी मिटिंग घेऊन प्रलंबित प्रश्न मार्गी लावायला वेळ का नाहीये? तीन हजार कोटी आणले सांगतात, मग हे किरकोळ काम का झालं नाही? मुळात ते तीन हजार कोटी देखील फसवे आहे, पण या ठिकाणी मी बोलू इच्छित नाही, राजकीय भाषण करायचं नाही. आज फक्त आम्ही आलेलो आहे की या सर्वसामान्यांचे प्रश्न कधी मिटणार, एवढं आम्हाला ठोस उत्तर तुम्ही द्यावं. नाहीतर
जाचक अटी नका लावू म्हणा महिलांना, जाचक अटी.
जाचक अटी लावू नका, वस्तुस्थिती बघा. इतरांना मग त्यांना अटी लावल्या तर मग ज्यांना दिले त्यांना समोर उभं करावं लागेल, त्यांना कसं दिलेले हा, आणि मग त्याला जबाबदार कोण आहे?
असं नका करू म्हणा. आणि संजय गांधीचे ना दोन संजय गांधीचे प्रकरण आहे ना, दोन दोन तीन तीन वर्षापासून झाले, त्या लोकांची मंजूर झाले न मंजूर झाले, ऑफिसनी कळवलं पाहिजे, त्या लोकांना पत्र दिलं पाहिजे का या लोकांची मंजूर झाले न मंजूर झाले हे सुद्धा कळवते नाही.
हा,
लोकांना कसं काय कळलं? वयोवृद्ध लोक एवढं लांबून येतात खेड्यावर.
ती घरकुलाचा प्रश्न होता. ओबीसी साठी तीनशे शहात्तर घरकुल आलेले आहे, काही श्रावणबाळमध्ये आहे, शबरी आवास योजनेमध्ये आहे, तर ते सुद्धा रमाई योजनेमध्ये आहे, ते सुद्धा लवकरात लवकर जे की पात्र लाभार्थी आहेत त्यांना आपण दिले पाहिजे, अशी आमची शासनाकडे कळकळीची विनंती आहे. एवढंच सांगतो की जवळपास दलित वस्तीसारखी चेहरे पाहून फक्त घरकुला वाटू नका, एवढीच विनंती आमचे दीपकराव करताय.
सारखं नको व्हायला ते घरकुलामध्ये.
वस्तुस्थिती आहे, बोलण्यासारखे खूप प्रश्न आहे, पण आज प्रामुख्याने ही जी लोक आलेली आहे त्यामध्ये मी येता येता एक महिलेला दुसऱ्याच मजल्यावर थांबवलं, त्या काठी घेऊन त्यांना वरती येता येत नव्हतं, तरी त्या काहीतरी आशेने आलेले आहे, त्या दुसऱ्या मजल्यावर थांबल्या. माझं म्हणणं आहे की तुम्ही जाता जाता त्यांची भेट घ्यावी अशी विनंती आहे. तिथं त्या थांबलेल्या आहे की काय आशेने त्या इथं आलेल्या आहे. माझं एकच म्हणणं आहे किंवा आता आम्ही सतरा वेळेस किंवा दीड वर्ष झाले इथं चकरा मारतो आहे, अद्याप आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद आपल्या शास प्रशासनाकडून मिळालेला नाही. याच्यामध्ये सर्वस्व जबाबदारी लोकप्रतिनिधींची आहे. या ठिकाणी भूमिहीन असलेले स्वीय सहाय्यकांचे करोडोचे बंगले तयार होत आहे, हे उघड्या डोळ्यांनी जनता पाहते आणि रस्त्यांचे दोन दिवसांनी लगेच तिथं खड्डे पडताय, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपण लक्ष दिलं पाहिजे. प्रलंबित रस्त्याचे कामं कित्येक दिवस झाले त्या ठिकाणी ठेकेदारांना देऊन सुद्धा कामं चालू नाही किंवा कामाची रुंदी किंवा लांबी कमी भरती आहे, याच्यात देखील आपण लक्ष घालावं. त्याचप्रमाणे माझं एवढंच म्हणणं राहील की या महिला आल्या आहेत तर काही अपेक्षांनी काही उत्तर अपेक्षित त्यांना आहे. आज पाच तारीख आहे, जवळपास एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आदर्श राजा किंवा प्रशासक म्हणून आपण महाराजांकडे बघतो. आमची विनंती आहे की एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही हा सगळ्यांचा विषय मीटिंग घेऊन लोकप्रतिनिधींचा मार्गी लावावं, नाही तर एकोणीस तारखेनंतर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि कुठल्या
मला शासन आपल्या दारीमध्ये काही अर्ज प्राप्त झाले होते, त्याची संख्या चारशे अठ्ठेचाळीस होती. त्यापैकी
चारशे अठ्ठेचाळीस फक्त आमच्या कार्यालयातून आलेले आहे साहेब, बाकी सहाशे सदुसष्ट डायरेक्ट आपल्या इथं आलेले आहे, असे अकराशे टोटल.
त्यापैकी हं, आहेत ना सर. अं, त्यापैकी दोनशे त्र्याण्णव आपण मंजूर केलेले आहेत भैया. त्यानंतर त्यापैकी एकशे एक एकशे पंचावन्न जे आहेत ते नामंजूर झालेले आहेत. त्याच पद्धतीनं सोळा दहाला एक मिटिंग झालेली होती आपली संजय गांधी योजनेची, त्याच्यामध्ये आपण एकशे सत्याऐंशी मंजूर केलेले आहेत आणि एकशे ब्याण्णव नामंजूर केलेले आहेत. आणि सध्या बैठक घेण्यावरती सहाशे अडुसष्ट आपल्याकडं फॉर्म आहेत किंवा अर्ज आहेत, त्याच्यावर आपण
ते सोळा दहाच्या मिटिंगच्या आधी आलेले. आमचं म्हणणंच ते की सोळा दहाच्या मिटिंगला ते का नाही घेतले गेले, तुम्ही का बरं पक्षपात केला त्यांच्याबरोबर, का प्रलंबित ठेवले गेले? आमचं म्हणणंच ते. त्यांची इन्व्हर्ट डेट बघा ना, सोळा दहाच्या आधी आलेले, तुम्ही ते जाणून बुजून मागं ठेवलं.
ना हं. तर आपण सहाशे अडुसष्ट लवकरच आपण त्याच्याबद्दल मिटिंग घेणार आहोत. या आठवड्यात मागच्या
लवकरच नाही, एकोणीस तारखेच्या आत तुम्ही आम्हाला शब्द द्या, नाही तर आम्हाला इथंच थांबायला.
मागच्या आठवड्यामध्ये आपण दोन तारखेलाच ही मिटिंग लावलेली होती, पण जिल्हा क्रीडा स्पर्धा असल्यामुळं आपण त्या दिवशी ती मिटिंग होऊ शकली नाही. परंतु आपण लोकप्रतिनिधींची वेळ घेऊन पुढील आठवड्यात किंवा याच आठवड्यात कसे
नाही नाही नाही, आम्हाला तसं वेळ घेऊन मग ते देतील चार महिन्यांनी, आचारसंहिता चालू होईल.
त्यांनी वेळ नाही दिला तर
एकोणीस तारखेच्या आत तुम्ही देणार आहे का नाही ते आम्हाला सांगा.
आपण शक्यतो प्रयत्न करू भैया.
प्रयत्न वगैरे नको आम्हाला, करू म्हणत असाल तर ठीक आहे, नाही तर प्रयत्नाला काय महत्व आहे.
लोकप्रतिनिधीकडे वेळ नसेल तर मग काय करायचं ते सांगा ना.
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि मिटिंग लावू लवकरच.
विनंती काय करायची, लोकांचे प्रतिनिधी आहे ते प्रतिनिधित्व करतात, त्यांनी काम आहे त्यांचं, ते त्यांना काय दुसरं काम आहे?
लोकप्रतिनिधीचे काम आहे ते विनंती करायची काय गरज आहे?
त्यानंतर
विनंती काय करायची, त्यांना निवडून लोकांनी कशाला दिलंय, काम करायला दिलेलं आहे ना, विनंती काय करायची?
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि मिटिंग घेऊ.
अहो काय आम्ही त्यांच्या तिजोरीतून मागतोय का? लोकप्रतिनिधींना विनंती करायची आवश्यकता नाही, ते त्यांचं कर्तव्य आहे.
आपणा
आम्ही काय त्यांच्या तिजोरीतून पैसे मागत नाहीये, ते इथले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहे, त्यांचं कर्तव्य आहे. ते विनंती काय करायची त्यांना? त्यांना सांगायचे सहा महिने झाले प्रलंबित आहे, त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले असते तर एक कोटी रुपये आतापर्यंत त्यांना गेले असते गरिबांना. विनंती विनंती काय नाही, त्यांना सांगा आम्हाला हे घ्यायचं आहे, नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीने घ्यायला.
भैया आपण आपणाला पण विनंती आहे की आपण याच्याबद्दल लवकरच ठोस निर्णय घेऊ.
नाही नाही, तहसीलदार साहेब, तुम्ही मिटिंग काढा. लोकप्रतिनिधीला वेळ नसेल तर आम्ही येऊ ना. भैया साहेबांना आम्ही येतो ना. भैया साहेब येतील
ठीक आहे,
तुम्ही तुम्ही
ना.
आपण ते
एकोणीस तारखेच्या आत मिटिंग काढा.
नसेल त्यांना वेळ तर सोडून द्या ना.
आम्ही आम्ही लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, आपण एकोणीस तारखेच्या आधीच मीटिंग लावण्याचा प्रयत्न करू आणि
हा, तुम्ही मिटिंग लावा, त्यांना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, मीटिंग लावू आपण.
हा, आम्ही वाजत गाजत घेऊन येऊ त्यांना. चला मीटिंग लावा. हा, तुम्ही मिटिंग काढा, लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
त्यानंतर चालेल भाई, आपण मीटिंग लावूया आणि त्यानंतर
आम्ही ढोल ताशे वाजवत वाजवत घेऊन येऊ त्यांना. काय हा? लोकांसाठी आम्ही तेवढंही करू. त्याला काय, आम्ही काय आमच्या घर भरायसाठी थोडी म्हणून राहिलो.
त्याला वेळ नाही म्हणून नाची जाऊन लागला तो.
हा ना,
लवकरच मीटिंग लावू आपण.
वेळ नाही ना उद्या
त्यानंतर अनुदान वाटपाचा
नाही नाही तेवढा शब्द दिलाय का तुम्ही एकोणीस त्या आधी घेताय म्हणून?
आपण मीटिंग लावू आपण.
ठीक आहे, मीटिंग लावताय म्हणताय.
ओके, हा. एक तारीख जाहीर करू.
दोन हजार नऊ पासून मी कोकमठाण या गावी आहे आणि प्रत्येक वेळेस मतदान करण्यासाठी माझ्या पाया पडतात का आम्हाला मत द्या, मत द्या, मत द्या म्हणून पाया पडतात, साड्यांचे वाटप करतात, त्यावेळेस पर रडतात. आणि दोन हजार नऊ पासून कोकमठाण या गावामध्ये मी असून मला घरकुल सुद्धा मंजूर नाही, हे असं का बरं सांगा. आणि डोल प्रकरण तर संजय गांधीचं केलेलं आहे, मला नोव्हेंबर मध्ये फक्त एक पगार दीड हजार रुपये भेटलेले, त्याच्यावर येतील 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 असं करून मला पैसा सुद्धा येत नाही. आणि माझे मिस्टर दारू पिऊन आहे ना एल I सीचं पुस्तक घेऊन पळून गेलेले आहे, त्याच्यात दहा वर्ष म्हणून दहा वर्षाचं याच्यावर काढले होते कोमल सर म्हणून आहे, त्यांच्याकडून फक्त मला एल I C मिळून द्या आणि मला घरकुल मिळून द्या. बालसंगोपनचं कार्य करण्यासाठी ते सर म्हणतात का नाही, तुमचा एक व्यक्ती मृत पाहिजे, तुमच्या दोघांमधून एक व्यक्ती मृत पाहिजे, ते असं म्हणतात. आणि परित्यक्ता दाखला म्हणतात, ते परित्यक्ता दाखला माझ्याकडे नाही.
तुमचं नाव सांगा. नाही, नाव सांगा तुमचं.
माया विजय शिंदे. परित्यक्ता दाखला आहे माझ्याकडे औरंगाबाद नायब तहसीलदारचं.
पण लक्ष घालू, तहसीलदार साहेब आहे इथं.
माझ्या मुलीसाठी शिक्षणासाठी मला धडपडून काहीतरी हे करा.
त्यांनी जरी नाही केलं तरी मी करतो तुम्हाला मदत, काय काळजी नका करू तुम्ही. हा हा अनेक मुलींना आपण ते करतोय.
आज जे बैठक आहे.
व्यक्ती जर पंधराशे रुपये संजय गांधीचं अनुदान, निराधारचं अनुदान धरलं तर कमीत कमी एक कोटी तेहतीस लाख रुपये ह्या नागरिकांचे शासनाकडून जे मिळणार होते त्यांना लाभ, त्याला वंचित राहिले ते, आणि त्याच्यासाठी आमदार आशुतोष दादा काळे जबाबदार आहे. मी खात्रीने बोलतो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जेव्हा त्यांची नेमणूक झाली, त्यांचं प्रथम काम होतं की ह्या ज्या लोकांच्या अडचणी आहे त्या संदर्भात कोपरगाव तहसीलला मिटिंग घेण्यात यावी, पण त्यांनी जाणून बुजून मिटिंग घेतलेली नाही. तीन महिने झाले आणि पंधरा दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे, ते नागरिक वंचित राहणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर मे महिन्यानंतर सरकार आल्यानंतर आचारसंहिता उठणार आहे. तर तहसीलदार साहेब, तुम्हाला आमची कळकळीची विनंती का संजय गांधीच्या बाबतीत तुम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ह्या नागरिकांना, विधवा महिलांना आणि परित्यक्त्या महिलांना न्याय द्यावा.
दोन दोन पेशंट आहे सर. माझ्या नवरा पॅरलेस झालेला आहे, आम्ही खायला मोडतले. मुलगी पर अशी झालेली, त्यामुळे दहा दहा महिने झाले सर तुमच्या इथं प्रकरण टाकलेलं आहे. अजून एकदा सुद्धा तिचं चालू.
आपण इथं दाखल केलेलं आहे, पण अजून इथं ते लोकप्रतिनिधींना वेळ नसल्यामुळे ते झालं.
आम्हाला घरकुल सुद्धा नाही साहेब माहिती. दोन हजार दहा पासून आम्ही तुमच्या एरियात भंडारी मिस्त्रीच्या इथे राहतो.
साहेब, पंचायत समिती स्वतंत्र एक मी त्या संदर्भात स्वतंत्र एक पंचायत समिती बरोबर मीटिंग घ्यावं लागेल आपल्याला.
आम्हाला जागा सुद्धा नाही सर.
त्याशिवाय बीडीओ साहेब नाही आज, तहसीलदार मुख्य दोन्ही अधिकारी नाही आज, आणि आज प्रशासन दिन आहे. हा बरोबर ना, लोकशाही दिन आहे, सॉरी.
अरे बाई साहेब, मग ते सिस्टीम ते घरकुल आलं ना, ते सर्वे पण सोन्याच्या सोन्याच्या अजून झालेलं नाही किंवा ते सर्वे झालाच नाही.
आता काय सांगणार आहे, आज भाड्याला पैसे नाही, दुसऱ्या कुण आम्ही रिक्षा करून देरड्याची महिला आम्ही तेरा चौदा माणसं आलोय.
साहेब, माझे दोन मुलं आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मूकबधीर आहे, नऊ दहा महिने झाले.
काहींना दिसत नाही, मला चालता येत नाही, काहींना काहीच कामाची म्हणजे आम्हाला चालता सुगट येत नाही. सांगा, एक आमचा माणूस आदिवासी तर त्याला चालता येत नाही, दिसत नाही, त्याला हाती धरून आणलं. या बाई या बाईला वर चढताना हाती धरून आणलं.
तहसीलदार साहेब, सरकार आपल्या दारी हे आपण जर म्हटलंय सरकार आपल्या दारी, मग या लोकांना चक्कर मारायला लावण्यापेक्षा त्यांचं प्रपोजल आल्यावर त्यांच्या
ये देखो, बारा महिने झाले तसे कागदपत्र
कॅमेरा तिकडे घ्या बरं, दोन मिनिटांना दाखव. त्याला चालता येत नाही, त्याला घेऊन आले आम्ही वरती. पहा तुम्ही,
कोण आहे तुमच्या?
अपंग आहे, अपंग.
पुतणी माझी आणि माझा मुलगा आणि मुलगी बी. हे पहा, अपंग आहे, चालता येत नाही तरी त्यांना आणलं,
हा.
तिसऱ्या मजल्यावर.
तिसऱ्या मजल्यावर आणलं. हे कुठलं न्याय आहे तुमचं? जेव्हा पंतप्रधान साहेबांनी तुम्हाला आदेश दिलेले आहे तर त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही, लोकांना त्याचा पर हे द्या ना तुम्ही. हा, जेव्हा पंतप्रधान साहेबांनी तुम्हाला आदेश दिलेले आहे तर त्याचा अंमलबजावणी करा ना तुम्ही, त्यांच्यापर्यंत त्यांचा हक्क द्या ना तुम्ही.
लोक असतील बिचारे, यांच्यासाठी काहीतरी स्कीम आणा. माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्वतःचे पैसे खर्च करून पंचवीस वर्षापासून इथून बस गाडी जाते नगरला. आमचे जंगू मरसळे हे लोक काम करतात, एवढे लोकांचा त्यांनी फायदा केलेला आहे. बाकी तहसील कचेरीचे जे लोक आहे महसूल डिपार्टमेंटचे, हे कोणतेही त्यांची दखल घेत नाही. तर मला त्यांची विनंती आहे, त्यांना विनंती करून बोलतो आम्ही का अशा लोकांची बददुआ घेऊ नका हो. चांगल्या लोकांची घेताच तुम्ही, चांगल्या लोकांची तो बददुआ घेता, बाकी या लोकांची बददुआ कुठे भेटणार आपण?
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.